चार महिन्यापासून फरार असलेला स्थानबद्ध इसमास हडपसर तपास पथकाने घेतले ताब्यात. आकाश इरेशा नाईक उर्फ शिंदे, वय वर्ष तेवीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर एक, सुरक्षानगर, हडपसर, पुणे याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, हत्येचा बाळगणे असे पाच गुन्हे दाखल आहेत. दाखल गुन्ह्यामध्ये तो जामिनावर सुटल्यानंतर पुन्हा आपली गुन्हेगारी कृत्य करीत असल्याचे त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी दादा विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत कायदा पंचावन्न सुधारणा दोन हजार नऊ सुधारणा दोन हजार पंधराची कलम तीन प्रमाणे एक वर्ष स्थानबद्ध करण्याबाबत प्रस्ताव पाठविला असता माननीय पोलीस उपायुक्त सो पोलीस पुणे शहर यांच्याकडील आदेशन्वये एक वर्ष स्थानबद्ध करण्याबाबत दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी आदेशित पारित केले होते. माननीय श्री डॉक्टर राजकुमार शिंदे सो पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे व माननीय संजय मोगले वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि निलेश जगदाळे पोलीस निरीक्षक यांच्या सूचनाप्रमाणे तपास पथक प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड व तपास पथक अंमलदार हे काम करीत असताना स्थानबद्ध इसम हा वेळोवेळी त्याच्या राहण्याच्या ठिकाण बदलत होता. तो कर्नाटक राज्यात तसेच पुण्यात वेळोवेळी ठिकाण बदलून राहत असल्याने मिळून येत नव्हता. तपास पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानबद्ध इसम आकाश इरेशा नाईक उर्फ शिंदे, वय वर्ष तेवीस, राहणार इंदिरानगर, हडपसर, पुणे यास ताब्यात घेतले आहे. आदेशाप्रमाणे त्याची कोल्हापूर कारागृह येथे रवानगी करीत आहोत. सदरची कामगिरी ही माननीय अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर, श्री रंजन कुमार शर्मा पोलीस सहआयुक्त पुणे शहर, मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त प्रादेशिक विभाग, डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अनुराधा उदमले सहाय्यक पोलीस निरीक्षक हडपसर विभाग, संजय मोगले वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर, निलेश जगदाळे पोलीस निरीक्षक यांच्या सूचनाप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, तुकाराम झुंजर, चंद्रकांत रेजेवाड, अमोल दनके, महेश चव्हाण, अमित साखरे, महावीर लोंढे, निलेश किरवे, बापू लोणकर, अजित मदने, कुंडलिक केसकर, अभिजित राऊत, निरजी पदार्थ सह पोलीस निरीक्षक फौजदार प्रवीण शिंदे, पोलीस अंमलदार शरद चव्हाण, प्रशांत दुधाळ, मनीषा जरांडे यांच्या पथकाने प्रशासकीय कामगिरी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.